श्री गणेशाय नमः. जेथे शंकराचे नेहमी स्मरण असते तेथे काही कमी पडत नाही. सर्व सुखे प्राप्त होतात आणि सर्व प्रकारे कल्याण होते. संकट टळतात, दारुण विघ्ने बाधत नाही. शिवस्मरण करणाऱ्याला मुक्तीही मिळते. परिसाला लोखंड लागते तर लोखंडाचे सोने होते ना, तसेच शिवस्मरण केले तर जीवाचे कल्याण होते. मग शंकराचे नाम कोणत्याही निमित्ताने घडले, हसता हसता घडले किंवा संकेताने घडले तरी चालेल.
कोणी मुलाचे नाव शंकर, सदाशिव इत्यादी ठेवतो आणि त्याला त्या नावाने हाक मारतो, तेव्हा शंकराचे नामच आपल्या ओठात येते ना, त्याने सुद्धा भक्ताचे कल्याण होते. तर मग शंकराचे नाव प्रेमभराने घेतलेच, अत्यंत आदराने ध्यानपूर्वक घेतले तर शिवस्वरूप मानून त्याला भोजनादी देऊन संतुष्ट केले तर केवढे मोठे पुण्य आपल्याला जोडते बरे. आपल्या मनात शंकरासंबंधी अशी आवड हवी. शिवरात्रीला उपोषण करावे, रात्री जागरण करावे, फार मोठे पाप दूर होईल. शिवरात्रीला जर बेलाची पाने वाहून शंकराची पूजा केली, दर्शन घेतले तर हजारो जन्मातील पापे नष्ट होतील. जो शंकराला नेहमी बेल वाहतो त्यांच्यासारखा दुसरा पुण्यवंत या जगात कोणी नाही. तो तरेल यात काहीच नवल नाही. त्यांची थोरवी तर एवढी आहे की त्यांच्या दर्शनानं लोकांचा उद्धार होईल. शंकराचे दर्शन जर सकाळी घेतले तर रात्रीचे पाप नष्ट होते आणि भर मध्यान्ही शिवदर्शन घेतले तर पूर्वजन्मीचे दोष नष्ट होतात. मग ते किती मोठं असेल ते नष्ट होतील. संध्याकाळी शिवाचे प्रेमाने दर्शन घेतले तर सात जन्माचे पाप हे नष्ट होते. शिवरात्रीचे महात्म्य काय वर्णावे, शेषालाही ते वर्णन करण्यात येत नाही असं सांगितलं जातं.
चला तर आज आपण पाहणार आहोत श्री शिवलीला अमृत अध्याय दुसरा मराठी कथा. विंध्य पर्वतात एक व्याध म्हणजेच पारवी राहत पारधी राहत असे. तो पशुची व पश्याची शिकार करीत असे. तो फार निर्दयी होता. पशुहिंसा करताना त्यांना मुळीच दयामाया वाटत नसे. त्यांनी प्राण्यांचे वध करण्याचे पाप पुष्कळ वेळा केले होते. असा तो पारधी एक दिवस शिकारी करण्यासाठी रानात गेला. त्याने धनुष्य वा बाणा घेतला होता. काखेत त्याने जाळे घेतले होते. त्याने हातात चामड्याचे कवच धारण केले होते व तो इतरही काही शस्त्रे घेऊन रानात जात असताना त्याला वनातील एक शिवमंदिर दिसले. योगायोगाने तो शिवरात्रीचा दिवस होता. पर्वकाळ होता. श्रद्धेने कितीतरी यात्री शंकराच्या मंदिरात दर्शनाला येत होते. मोठी यात्राच भरली होती. लोकांनी शिवमंदिर खूप सजवले होते. कैलासाइतके धवल वर्णाचे ते देवालय चांदीचे बनले होते. वर आकाशाला भिडणारा ध्वज होता. देवालयाचे अनेक कळस तळपत होते. देवालयात जे शिवलिंग होते ते मणिमय होते. अनेक भक्त सांगोपांग पूजा करत होते. काहींनी संततधारा धरली, काही रुद्राध्याचा घोष करत होते. कोणी टाळ मृदुंग प्रेमाने वाजत होते, तर काही टाळ्या वाजून हर हर शंभो असा ध्वनीही करत होते. शंकराला आवडणारी फुले व वेल कोणी वाहत होते, कोणी सुवासिक द्रव्ये योजून वातावरण सुगंधी करत होते. सर्वत्र दीप लावले होते, सर्वत्र घोष होता. असा व्याध तो तिथं पोहोचला. सर्व सोहळा तो डोळे भरून पाहू लागला. तिथेच थोडा वेळ थबकला.
तो सर्व भक्त बेभान होऊन शिवशिव म्हणत होते. हे पाहून त्याला हसू आले. तो टवाळी करीत मनातच म्हणाला, हे लोक किती मूर्ख आहेत. इथे धन फुकट कशाला घालवतात? देवळात तो एक दगड आहे आणि बाहेरही दगडच आहे. इथे देवपण कुठलं? उत्तम अन्न खावे ते न खाता हे लोक उपोषण का करतात बरं? असा प्रश्न त्या व्याधाच्या म्हणजेच पारड्याच्या मनात आला. तो तिथून निघून रानात जायला निघाला. लोक हर हर अशी गर्जना करीत होते. त्यानंतर तो सुद्धा शिव हर हर शिव हर हर असे म्हणत तेथून निघाला. चेष्टेनेच तो तसं म्हणत होता, पण योगायोग असा की तो त्याने शिवमंदिराला प्रदक्षिणाही घातली. अरण्यात गेला तरी त्या पारड्याच्या मनात शिवहर असे शब्द रेंगाळत होते. तोच नाव गुणगुणत होता. नामजपाचा प्रभाव असा होता की त्याची पापे नष्ट होत चालली. रानात तो खूप फिरला, परंतु त्याला एकाही पशुची शिकार मिळाली नाही. सूर्य अस्ताला चालला होता. काळोख पसरू लागला. जणू ब्रह्मांडाच्या करंड्यात काजळ भरले होते किंवा रात्रीने काळी घोंगडी पांघरली होती. त्या रात्री चंद्र नव्हता, त्यामुळे रात्रीचा भयानपणा वाढत होता. चंद्र नसल्यामुळे ती रात्र विधवा स्त्रीसारखी उदास वाटत होती. सूर्य निघून गेल्यामुळे ज्या सभेतून पंडित निघून जातो व मूर्ख लोक नंतर बडबडत बसतात, त्या सभेसारखी ती रात्री केवळ चांदण्याच्या प्रकाशामुळे भासत होती. इतका वेळ तो पारधी बिचारा उपाशीच राहिला होता. त्याला हिंडता हिंडता एक सरोवर दिसले. त्यात चांदण्याचे प्रतिबिंब पडले होते. अंधुक प्रकाशात कुमुदे दिसत होती. त्याच्या काठी एक बेलाचे झाड दिसले. त्याच्या फांद्या भूमीपर्यंत वाकल्या होत्या. लोक स्वर्गातून पुन्हा पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी खाली येतात तशा त्या वाटत होत्या. तो पारधी त्या फांद्याच्या आधाराने झाडावर चढून बसला. आता रात्र झाली. कोणीतरी पशु सरोवरात पाणी पिण्यास येईल म्हणून तो धनुष्य बाणाला बाण लावून अगदी स्तब्ध बसला होता.
जवळचीच पाने उजव्या हाताने खुडून खाली टाकी. आश्चर्य असे की त्या झाडाखाली प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने स्थापन केलेले शिवलिंग होते. त्यावरच ती बेलाची पाने सहज पडत होती. त्यामुळे श्रीशंकर प्रसन्न झाले. अशा प्रकारे व्याधाला त्या दिवशी उपोषण घडले, जागरण घडले. त्यांच्या मुखी शिवशिव असे नाव सवयीने येत राहिल्यामुळे शिवजप होत गेला आणि बेलाची पानेही शिवलिंगावर वाहिली गेली. त्यामुळे त्यांची पाप नष्ट होत चालली. पुढे काय झाले? एक हरिण त्या सरोवरात पाणी पिण्यासाठी त्या प्रहर रात्रीस आली. ती गर्भिण होती. तिची कांती मोठी तेजस्वी होती. येता येता तिने दुरूनच तो भयंकर पारधी पाहिला. तो तिला यमासारखा वाटला. हरिणीला पाहताच त्या पारड्याने धनुष्याला बाण चढवून तिच्यावर नेम धरला. तेव्हा ती हरिण घाबरून बोलू लागली.
हे महापुरुषा, मी काहीही अन्याय केलेला नाही.
असे असता तू मजवर बाण का मारतोस? मी तर गर्भिणी आहे. तू मला मारू नकोस. माझा गर्भ अज्ञान निष्पाप आहे, तोही मरेल. तुला फार पाप लागेल. अरे कितीतरी इतर पशु मारण्याने जेवढे पाप लागते तेवढेच पाप एका हरिणीचे पिल्लू मारून लागते. हे ज्यावेळी तुम्ही शंभर बोकडे मारता ते म्हणजे एक बैल मारण्यासारखे आहे. शंभर बैलाची हत्या म्हणजे एक गायीची हत्या आणि शंभर गायीची हत्या म्हणजे एक ब्राह्मणाची हत्या आणि एका स्त्रीचा वध करणे हे तर शंभर ब्राह्मणाचा वध करण्यासारखे आहे. गुरुची हत्या शत स्त्री हत्येइतके आहे. एका गर्भिणीचा वध करणे हे तर गुरुहत्येच्या शतपट पाप आहे. असे न्यायाने बोलत ती हरिण म्हणाली, माझ्यावर अन्याय करू नको. एका गर्भिणीचा वध करणे हे तर गुरुहत्येच्या शतपट पाप आहे. असे न्यायाचे बोलणे करून ती हरिणी म्हणाली, माझा काहीही अन्याय नाही. तू मला का बरे मारतोस?
पारधी म्हणाला, मी शिकार नेली तर माझ्या घरातल्या लोकांचे पोट भरेल. माझे कुटुंब घरी माझी वाट पाहत असेल. मीही दिवसभर उपाशी आहे. पोटात कणभर सुद्धा अन्न गेलेले नाही. पण तू हरिणी असून एवढ्या शास्त्राच्या गोष्टी का बोलतेस? मला मोठे आश्चर्य वाटत आहे. तू माणसाच्या भाषेत कशी बोलतेस? तुझ्याकडे पाहता मला तुझी दया येऊ लागली आहे. तू पूर्वजन्म कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कसे व कोठून मिळाले? तू विशाल नेत्रांची सुंदर हरिणी आहेस. मला तुझा पूर्व इतिहास सांग.
हरिणी आपली कथा त्या पारड्याला सांगू लागली आहे. हरिणी म्हणती, पूर्वी जेव्हा देव व दानव यांच्यामध्ये क्षीरसागराचे मंथन करून चौदा रत्ने काढली, त्यात ज्या अनेक अप्सरा निघाल्या त्यापैकी रंभा नावाची अप्सरा मी होते. मला पाहून देवांना सुद्धा मोह पडे. अपार तप करून तपस्वी लोकांना माझी प्राप्ती होत असे. माझे नेत्र कटाक्ष हेच जाळे, त्या जाळ्यात देवांची मने हेच मासे पटकन सापडत असतात. मुनी हेच ब्राह्मण. माझ्या तनूच्या सुगंधाने ते वेडे होऊन माझे मागे धावत. माझे गायन इतके रंगत असे की देवरूपी मृग त्याने मुग्ध होऊन धावत येत. मी स्वर्गातील दिव्य भोग भोगीत असे व सौंदर्याने माझी बरोबरी कोणीही करू शकत नसे. मी फार गर्विष्ठ झाले. त्यामुळे मी शंकराची भक्ती सोडून दिली. सोमवार, प्रदोष, शिवरात्र असे काही सर्व सोडले. शंकराची पूजा अर्चाही मी सोडली. चांगले अमृत सोडून मी मद्य सेवन करू लागले. माझी मतीच पालटली. देव मला आवडेनात. हिरण्य नावाचा एक असुर होता. त्याच्याजवळ जाऊन मी राहिले. पुष्कळ काळ लोटला. त्या दुष्ट राक्षसाच्या संगतीनं मी भजन पूजन सर्व सोडून दिले. ज्यावेळी आमची शिवदर्शन करायची इच्छा झाली त्यावेळी आम्हाला पाहताच शंकराला फार क्रोध आला आणि ते म्हणाले, पापिनी जा, मृत्युलोकात हरिणीच्या जन्माला तुम्ही येणार आहात. तुझ्या सख्या आहेत त्या दोघीसुद्धा तुझ्याबरोबर हरिणी होतील. तो हरिण राक्षस होईल. तर तू माझी मुळीच भक्ती करीत नाही. तो सुद्धा हरिण होईल व तुमच्यापाशीच राहील. असा तो व्याध. तो म्हणाला, फार वाईट झालं. मग मी शंकराची प्रार्थना केली, हे पंचवदना, हे विरूपाक्षा, हे सतचित्त आनंद स्वरूपा, तू सर्व कर्माचा साक्षी आहे. तू दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला, तू सर्व साक्षी आहे. मी फार कठोर शिक्षा देऊ नकोस. त्यावेळेस उशप शाप म्हणून आम्हाला काहीतरी याच्यातून मुक्त दे. व्याधा, मी काकुळतीनं प्रार्थना केली. ते ऐकून ते दयाळू भोळा चक्रवर्ती मनाने द्रवला आणि त्यांनी आम्हाला उशाप दिला की तुम्ही बारा वर्षे शाप भोगाल आणि मग माझ्या पदाला याल. त्यानंतर मी व माझ्या दोन्ही सखी मृगीच्या जन्माला आलो. तो असुरही मृग झाला, तोच माझा पती आहे. हे व्याधा, मी गर्भिणी आहे. माझ्या प्रसूती समय जवळ आला आहे. मी काय करावे? मी या कर्मभूमी जन्माला आले आहे. तू मला मारू नकोस. मी माझ्या जागी जाते, बाळाला जन्म देते, बाळाला घरीच ठेवते व परत येते. मग तू माझे प्राण घेतलेस तरी काय हरकत नाही. हे मी खरं बोलत आहे, विश्वास ठेव. ती हरिण असं म्हणाली. त्यावेळी तो व्याध चकित झाला आणि म्हणाला, तू किती गोड बोलतेस, पण माझा तुझ्यावर विश्वास बसत नाही. आपल्या जीवाचे कसंही करून खोटेही बोलून रक्षण करावे हा प्राणीमात्राचा स्वभावच आहे, तेवढे मला कळते. तू शपथ घे, मग माझा विश्वास बसेल. त्यावर हरिणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर मला अनेक मोठे पापे लागतील. संध्या न करणारा, वेदशास्त्राचे अध्ययन न करणारा, सत्य न बोलणारा, शुचित्व न पाळणारा ब्राह्मण जसा पापी होतो तशी मी पापी होईन. वेदांची विक्री करणारे, कृतघ्न, दुसऱ्याला पीडा करणारे, भक्ती न आवडणारे, त्यांचे पापसुद्धा मला लागेल. दान देणाऱ्यास विघ्न करांचे, गुरुची निंदा करणारे यांची सर्व पापेसुद्धा मला लागतील, अशी ती हरिण त्या व्याधाला म्हणाली. लोक किती पापे करतात व त्यांना कशी फळे मिळतात ते मला माहीत आहे. मग मी कशी खोटे बोलेल? पाप व त्याचे परिणाम काय, असं व्याधाने त्या हरिणीला विचारलं. कीर्तनात जे तांबूल भक्षण करून बसतात त्यांना कोड येते. जे मंदिरासारख्या पवित्र स्थानी विषयभोग घेतात किंवा जे पतीपत्नीचा वियोग घडवून आणतात, जे नपुसक म्हणून जन्माला येतात, लोकांची वर्मे काढून निंदा करतात, ते कावळ्याच्या जन्माला येतात आणि घाण खातात. स्वतःजवळ विद्या असूनही जो शिष्यांना सांगत नाही तो पिंगळा म्हणून जन्माला पावतो. जे ब्राह्मण अयोग्य दान देतात त्यांना गंडमाला होतात. दुसऱ्याच्या क्षेत्रातील गायी पळून आणणारे पुढच्या जन्मात अल्पायुष्य होतात. ती ती हरिण व्याधाला म्हणाली. व्याध म्हणाला, बरं झालं तू एवढी शपथ घेतेस तर घरी जाऊन ये. रात्र संपेल त्याआधी परत ये. हरिण म्हणाली, व्याधा, तू हे पुण्य केलेस, तू पुढे शिवपदास जाशील. नंतर ती हरी हरिण पाणी पिऊन तिच्या कुटुंबाच्या स्थानी गेली. इकडे बेलाच्या वृक्षावर बसलेला तो व्याध पुन्हा सवयीनं बेलाची पानं खुडून खाली टाकू लागला. ती खाली शिवलिंगावर पडत होती. दोन प्रहर रात्र गेली. ती बिल्वदलाने केलेली पूजा शंकराला मान्य झाली. व्याधाच्या सात जन्माची पापे नष्ट झाली. त्यामुळे सहजच तो शिवनाम घेत घेत आपल्या मुखाने शिवनाम घेत होता. हरिणीच्या मुखाने पापफलाचे निरूपण ऐकले आणि त्याला शिवरात्रीस जागरणसुद्धा घडले. आता दुसऱ्या हरिणीची कथा. तिथे एक दुसरी हरिण आली होती पाणी पिण्यासाठी.
व्याधाला वाटले, बरं झाले शिकार मिळाली. त्याने धनुष्यावर बाण लावून नेम धरला. ती हरीण रडू लागली. दया कर, मला जाऊ दे. मला पतीशी मिलन हवे आहे. मला अशा स्थितीत मारू नकोस. मी परत येते. पतीला सुख करून येते. नक्की येते, जाऊ दे. व्याधाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, खरोखर तुला ही सर्व शास्त्र अवगत असणार. धन्य आहेस तू. शपथेवर परत येणार असे सांग आणि जा. दुसरी हरीण म्हणाली, कितीही पापे लोकांकडून घडत असतात. मी खोटं बोलेल असेल तर ती पापे मला लागते. विहीर, तळी, देवळे इत्यादींचा विध्वंस करणारा, गुरुची निंदा करणारा, दुराचारी यांची सुद्धा पापे मला लागतील. रणातून पळून जाणारा क्षत्रिय, लोकांचे उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, वेदशास्त्राची निंदा करणारा, भक्त यांचा द्वेष करणारा, श्रीकृष्ण व शंकर यांच्या चरित्राची निंदा करणारा यांची सर्व पापे मला लागतील. घरात अन्न असून पतीला तर ते न देणारी स्त्री, दुसऱ्याच्या घरी झोपणारी स्त्री यांची सर्व पापे मला लागतील, अशी ती दुसरी हरीण त्या व्याधाला म्हणाली. जो आपल्या आईवडिलांना त्रास देतो त्यांचे कार्य कधीही सिद्धीस जात नाही. जो एकाच देवाची भक्ती करतो आणि इतर देवांची भक्ती करत नाही, त्यांची निंदा करतो, त्याला पुढील जन्मी एकच पुत्र होतो. जो गायीचा वध करतो त्याला पुढील जन्मी स्त्री कर्कशा होते. बैलाला मारतो त्याचा पुत्र मूर्ख होतो. पशूंना चारा पाणी न देता जो उपाशी मारतो त्यांची मुले मुकी निपजतात. जो पतिव्रता परनारीशी अभिलाषा धरतो त्यांना कुरूप व कर्कश स्त्री मिळते. जो पारधी अनेक जीवांची हत्या करतो त्याला अपस्मार होतो. जो गुरुचा त्याग करतो तो पुढील जन्मी उपजात मरतो. जो रविवारी मूत्रविसर्जन करतो त्यांचे दात पडतात व अकाली केस पिकतात. पुत्र शोक करणाऱ्याला हसणारे लोक निपुत्रिक होतात. या सर्वाची पापे मी जर खोटे बोलत असेल तर मला ती भोगावी लागतील. त्यामुळं मी परत नक्कीच येईल, मला जाऊ दे. व्याध म्हणाला, तुझे ज्ञान खरोखरच विलक्षण आहे. तू सत्याला स्मरण जा आणि परत ये. तेव्हा ती हरीण पाणी पिऊन परत गेली. ती जातेच जाते तोच एक मृग तिथे पाणी पिण्यासाठी आला. आला तरी आपण हा मृग मारून खाऊ असं त्या व्याधाला वाटलं आणि व्याधाने बाणाचा नेम धरला.
त्यावेळी तो हरिणही एका मानवाप्रमाणे बोलू लागला. तो म्हणाला, हे व्याधा, माझ्या स्त्री स्त्रिया पतिव्रत आहेत. तू मला मारशील तर त्यांना फार दुःख होईल. मी त्यांना सांगून त्यांचं सांत्वन करून येतो, असं म्हणून तो व्याधसुद्धा बोलू लागला. त्यावेळी तो म्हणाला, हे व्याधा, स्त्रिया पतिव्रत आहेत. तू मला मारशील तर त्यांना दुःख होईल. मी त्यांना सांगून परत येतो, त्यांचं सांत्वन करतो. त्यावर व्याध म्हणाला, हा, हे खरं कशावरून बोलतो? त्याने शपथ घेऊन सांगितलं तर मानावे. तो मृगाला तसं म्हणाला. मृग म्हणाला, हे व्याधा, मी शपथ घेऊन सांगतो की मी परत येईल. हरी कीर्तनाचा बेरंग करणाऱ्याला निर्वश होतो. मी जर खोटे बोलत असेल तर मला त्याची पाप लागेल.
जी लोक कित्येक पाप करतात, शूद्राने कर्म केल्यास त्याला नरकात जावे लागते. तीर्थयात्रा बाधा हाणणे, वाटसरूंना लुटणे, वस्त्र व द्रव्य चोरणे या कृत्यांगामुळे सर्वांना फोड फोड उठतात. जो शास्त्र प्रमाण न मानता निंदपणे व कुटील कविता करतो त्यांचे पाप सुद्धा मला लागतात. ब्राह्मणाला अति आहाराबद्दल हसतात, त्यांची तोंडाची चव जाते. गायी व कन्या विकणाऱ्यांना मांजराचा जन्म येतो व ते स्वतःची पिले भक्षण करतात. कन्या, भगिनी व प्रतिवत्ता यांच्याबद्दल अभिलाषा बाळगणारे त्यांना प्रमेह, मुतखडा असे रोग होतात. जो देऊळ मोडतो, शिवलिंग फोडतो, देवाची उपकरणे, भूषणे इत्यादी चोरतो, देवाची प्राणप्रतिष्ठा असलेली असलेली माणसं त्यांना सुद्धा पांडुरोग होतो. अशा प्रकारचे फळ असतात, ते फळ मला लागो असं तो म्हणाला. अशी पापे मला लागतील. मृगानं एवढ्या शपथा घातल्यानंतर व्याधाला त्याला जाऊन दिले. व्याधाच्या मनात शंकराची भक्ती निर्माण झाली. तो प्रेमाने बेलाची पाने तोडून टाकू लागला. रात्रीच्या चारी प्रहात त्यांच्याकडून शिवपूजा घडली, त्यामुळे त्यांची पापे नष्ट झाली. पूर्व दिशा उजळू लागली. अरुणोदय झाला. त्यामागोमाग सूर्य सुद्धा उदय आला. सर्व प्रकाशात पडला. पूर्व दिशेने सूर्यरूपी कुंकू भाळी धरले. त्यावेळी तिथे आणखी एक हरिण आली. व्याधाने तिच्यावर बाण रोखला व तो सोडणार. त्यावेळेस ती म्हणाली, मला मारू नको, मी माझ्या बाळाला स्तनपान करून येते. तर व्याधाला आनंद झाला. ती हरिणी आता कोणता शास्त्र सांगते हे ऐकावा म्हणून तो तिला शपथ घेण्यास सांगितले. हरिणी म्हणाली, मी जर वचन पाळले नाही तर मला अनेक पापे लागतील. कोणी गवताच्या गांजा जातो, कोणी किंवा गावाला अग्नी लावतो, कोणी गायीला मारहाण करतो, तर या सर्वांची पापे मला लागतील असे ती हरिण तिसरी म्हणाली. हरिणीची ही हरिण म्हणाली, मी जर दिलेले वचन पाळणार नाही तर मला अनेक पापे लागतील. तर आता हे मृगाचे बोलणे ऐकून व्याध भरल्या म्हणाले म्हणाला, तू बाळाला स्तनपान देण्यासाठी जा, मग परत ये. तो मृग पण जलपान करून परत गेली. पुढे असे झाले की पहिल्या हरिणीची प्रसूती झाली. तिने पाडसाला जन्म दिला. दुसऱ्या हरिणीला पत्नीला संतुष्ट केले. मृग म्हणाला, आपण व्याधाकडे लवकर जाऊया. मग हरिण, हरणी, पाडस सर्वजण व्याधाजवळ परत आले आणि जो तो पारध्याला म्हणू लागला, मी मरायला तयार आहे, मला अगोदर मारा. आता सर्वांचं झालं. सर्व म्हणायला लागले, मी मरायला तयार आहे, अगोदर मला म्हणाला. तर मग काय झालं, व्याध गहिवरला. त्याचं अश्रू आवरणेत तो एकदम त्या हरिणांना वंदन करून म्हणाला, हा हा, माझे जीवन धन्य झाले. तुमचे तोंडून मी निरूपण ऐकले, त्यामुळे माझे सर्व पापे नष्ट झाले. माझे मन व शरीरही पावन झाले. आता तुम्हीच माझे गुरु, माता पिता देव आहात. संसार, पुत्र, स्त्री हे सर्वच मला व्यर्थ वाटत आहे. आता मी केव्हा एकदा मुक्त होईल व शिवप्र शिवपद प्राप्त करील हे कृपा करून सांगा. तो असे गहिवरून बोलत होता. त्याच वेळी तिथे एक दिव्य विमान आले. त्यात शंकराचे गण बसले होते. त्यांना पाच मुखे होती, दहा भुजा होत्या. व्याघ्रांबर धारण केलेले असे गण फार तेजस्वी दिसत होते.
किन्नर वाद्य वाजवीत होते, विद्या आलाप करीत गात होते, देव पुष्प वर्षाव करीत होते आणि व्याधासह सर्व हरिणीची शरीरे एकदम दिव्य दिसू लागली. व्याध पंचमुख दशमुख झाला. शिवगणांनी त्यांना विमानात बसण्याची प्रार्थना केली. मृगही दिव्य रूप धारण करून विमानात चढले. देव व्याधाची स्तुती करू लागले. व्याध शिवलोकी गेला व मृग, मृगी व पाडशे दिव्य तारकाच्या रूपाने गगनात विराजू लागले. ती नक्षत्रे अजूनही आकाशात दिसतात.
श्रीधर कवी म्हणतात, व्यासांनी लिंगपुराणात जी कथा रसपूर्ण भाषेत वर्णन केली आहे ती मी मराठीत वर्णन केली आहे. ब्रह्मानंदयुक्त होऊन सज्जनांनी ही कथा नित्य श्रवण करावी. शिवरात्रीचे व्रत करणारे व ही कथा ऐकणारे यांचे पाप जळून जाते. जे लोक पुण्यवंतच शिवलीलारूपी हे अमृत श्रोतेरूपी देवांनी प्राशन करावे. जे निंदक, कुतर्की, असुरी वृत्तीचे असतात त्यांना हे पुण्य कसे मिळणार? ब्रह्मानंद गुरु हेच कैलासनाथ, त्यांचे चरण हेच कमल होय. आणि मी श्रीधर कवी म्हणजे येथे रमलेला भ्रमर शिवनामाचे गुंजन करीत आहे. स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत हा ग्रंथ महान आहे. त्यांचा हा द्वितीय अध्याय गोड आहे. ओम नम शिवाय. श्री सांब सदा शिवार अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.